हा करणार. वा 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 वा. अरे किती गुणी रे बाळ आमचं, गुणी बाळ.
सुमित, पण सर्वेश लिपस्टिक लावायची मला पण.
इथे गाईज आपला सबस्क्रायबर भेटला एक आहे. आणि याची प्राइस किती बोलले?
600.
भाई फायनली कोणतरी भेटला, टोल देतो आता. आंघोळ करत होतो आणि लोक मला पिक करायला येत होते. मोरे जय. तर आयुष मला ना कालपासून बोलत होता की मी केलेली मूर्ती दाखव, ब्लॉगमध्ये दाखव. तर आता फायनली मी आतमध्ये घे, साडी आतमध्ये घे. हा कितीला गेस करा, 200ला. आणि हा 300. आता किती खुश होणार बघा. हे सगळे आता भिंती चांगल्या होत्या आणि सगळ्यांवरती यांनी पेंट करून टाकलं.
दुसऱ्यांना फोडणीचा भात देत नव्हतो ना करून.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे शिरगडच्या गणपती आणायला. साक्षी नाही येत आहे, साक्षी सोबत मी इथे खायला आलोय बाहेर. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलो. नाव काय हॉटेलचं? मद्रास कॅफे, भांडूप वेस्टला. तर आता आम्ही इथे काय खाऊ आणि नंतर शिरकरकडे जायचं आपल्याला. त्याच्या आज गणपती घेऊन यायचं आपल्याला. आणि I guess पक्याचा पण गणपती घेऊन यायचा, म्हणजे मयूर. तर आपण बघू, आज मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये पण. तर आता आपण पहिला खाऊन घेऊ. आम्ही आता ऑर्डर केलं आहे पावभाजी, साधा डोसा आणि एक कोल्ड्रिंक.
गाईज, आता आम्ही ओनियन उत्तप्पा पण मागवलाय.
आम्हाला सॅटिस्फॅक्शन नाही भेटलं ना. आता अजून एक शिरकर आलाय भाई.
गाईज, पक्क्याच्या गणपतीला चाललोय आता लवकरात लवकर. माझ्या घरी पण होतं, पण डेकोरेशनला मला वेळ लागला खूप.
कुठे आले, कुठे चालले रे? अरे काय बडबडतोय आता बोल.
अरे पक्याच्या घरी चाललोय गाईज गणपतीला. माझ्या घरी पण आता डेकोरेशन करायचं होतं, तर कंटिन्यूस मला तो फोन करतोय की लवकरात लवकर ये शिरकर. सो त्यासाठी मी आलो याला पिकअप करायला. चल.
काय बोलतो विनीत? असं कोण आहे? अच्छा, मयूरची भाई.
मयुरीच्या काकाची पोरगी ना.
हा काय बोलतो देवराज?
येस ब्रो.
देवराज तर फुल भाई कपडे वपडे. मयूर तिथे गणपती घेतो आता. इथे काय आपला सबस्क्रायबर भेटला एक आहे. नाव काय तुझा?
क्रियांश.
रियांश. कधीपासून बघतो तो व्हिडिओ?
मला त्या दिवस जेव्हा गणपतीच्या एक दोन दिवसानंतर दादाने मला तुमची व्हिडिओ दाखवली, मी तेव्हा बघायला ना.
हा
तुम्ही आगमनला गेले कुठल्या गणपतीच्या
हा तेव्हा तुमच्या इथे राहतो देवराज?
तेव्हा.
हा, मयूरचा हेच आहे, काकाचा मुलगा मयूरच्या.
अच्छा, सबस्क्रायबर आहे भाई तुझा, लॉयल सबस्क्रायबर.
हा, लॉयल सबस्क्रायबर.
हे सगळे असतात चॅनल मध्ये.
क्यूटचा लॉयल सबस्क्रायबर.
लहानपणीचा शिरकर वाटतो ना?
नाही, असा नव्हता.
शिरकर असं नव्हता, शिरकर छपरी होता.
सर्वेश.
हा टिक्का लावतो. हा सगळे आता टिक्का लावतात मित्रांनो. देवराज गाडी चालवतोय आणि पक्क्या पाठी बसल्या. I mean Mayur.
मोरया. आम्ही आलो लालबागला शिरकर आणि मी. तर मला आधी वाटलं होतं की शिरकरचा गणपती घेऊन यायचा आहे आणि नंतर सीन झाला की शिरकर बोला सकाळी आणणार आहे तो, आणि म्हणून आता आम्ही गेलो पक्क्याचा आणायला, म्हणजे मयूरचा गणपती घेऊन आलो आता आम्ही. आणि आता परत आलो लालबाग साईडला आणि लालबागला आता आपल्याला कुठे जायचं आहे?
गाईज, सदरा घ्यायला, कुर्ता घ्यायला.
कुर्ता घ्यायला. कुर्ता घ्यायला.
मी मगाशी गेलेलो तिकडे, मी फक्त पायजमा घेतला, बट मी विचार केला की कुर्ता असेल करून, बट कुर्त्याचा पण थोडा सीन झाला, तर त्याला बोललो चल लवकर जाऊया लालबागला.
अरे मी ऐरोलीला विसरलो, नाही तर मी याला कुर्ता दिला असता. आम्ही एक्सचेंज करणार होतो जसे सगळे करतात, पण आता माझा तिकडे राहिला अनफॉर्च्युनेटली.
हा
तर आता बोललो याला मी, तर बोललो अरे चल नवीन घेऊन येऊया. मग आता आलो आम्ही लालबागला कुर्ता घ्यायला. इथे ना गाईज एक पण दुकान चालू नाही, बट फायनली आम्हाला ना इथे पुढे आलो ना आम्ही, एक दुकान भेटलं चालू, इथे बघूया. आणि इथे पण काही दुकान आहेत, बघूया इथे भेटतात का आपल्याला कुर्ते. आम्ही आता तिकडचे शॉप जेवढे बघितले ना सगळीकडे कुर्ते एवढे महाग आहेत ना, 800-900ला. फायनली इथे एक आलो आणि आम्हाला हा भेटला, त्यांच्याशी तरी बॅटर आहे. आणि याची प्राइस किती बोलले?
600.
600 ना, त्याला कमी होऊन जाईल.
हा
आता एक सीन झालाय, गाडीचा पेट्रोल संपलाय. आम्ही तिथून कुर्ता घेऊन निघालो, जिथे गाडी पार्क केलेली तिथून आम्ही इथे पुढे आलो एवढा लांब, आणि इथे गाडी बंद झाली आहे. आणि रात्रीचे आता 12:30 वाजता इथे आम्ही अडकलो. आता आम्हाला परत पेट्रोल वगैरे भरायला जायचंय, ते कोण टोल द्यायला पण नाही रात्रीचे, असं वाटतं धक्का देतच गाडी घेऊन जावं लागणार. भाई फायनली कोणतरी भेटला, टोल देतो आता KTM वरती. घुसायचं घुसायचं 40-50च्या स्पीड वरती आलो इथे. अरे मला धक्का द्यावा लागतं ना परत इथे. फायनली पोहोचलो तरी आपण, तसला टो दिलाय 40-50च्या स्पीडवर.
आई जाऊ दे, एवढं काय टो दिला यांनी, एवढं माझी गाडी, एवढं मला टेन्शन आलं, बोललो आता आपटलो कुठेतरी.
फायनली भरला पेट्रोल. तर
दोन पंक्चर आहेत छोटे छोटे, बट असं कसं सीन रे, मी तर टायर नवीन टाकलेला आता.
मग ते तर बोलतोय शिरकरनी नवीन टायर टाकलेला आताच, एक हप्ता पण नाही झाला असेल. आणि आता इथे समजतं की पंक्चर झालाय का. भेट मित्रांनो, तर मी आता घरी पोहोचले आणि आपण हा ब्लॉग उद्या सकाळी कंटिन्यू करूया.
उद्या 10:30ला.
आता मी झोपतो कारण की एनर्जी पाहिजे उद्यासाठी पण, नंतर मला मावशीकडे पण जायचं उद्या म्हणून. तर आपण आता सकाळी भेटूया. Hi guys, good morning. तर आता मी चाललो शिरकरच्या घरी, कारण की त्याचा गणपती आता आणायचा आणि आम्ही ऑलरेडी खूप लेट झालोय. आणि शिरकर आता येतोय, ऑन the vetch येतो, आणि सौरभ पण बाकी येतोय, बाकी सगळे लोक आलेत. तर आपण जाणार आता शिरकरच्या घरी गणपती आणायला. बाय फुल रेडी बिडी होऊन आले, सदरे कुर्ते
बस
देवरा
चला रे, बस लवकर चल.
क्या भाई
Ganpati Bappa Morya.
आम्ही सगळे आता भेटलोय आणि आता गणपती बाप्पाच्या यायचं फक्त वेट करतोय. तुझे मम्मी पप्पा येतील तेव्हा आपण जाऊ ना घ्यायला.
हा
तिथे समोरच आपला मंडप आहे, तिथे आपण बाप्पाला घ्यायला जाणार आहोत. आणि सौरव ना आला आणि विनीत ना आला, बाकी सगळे आलेत जेवढे असतात तेवढे. समर्थ भाई आपला गावी गेलाय म्हणून नाही आला, बाकी आपले सगळे गँग आले तिथे. मी ऍक्च्युली खूप लेट झालो गाईज, मी आंघोळ करत होतो आणि लोक मला पिक करायला येत होते आणि मी लगेच बाहेर आलो, पण सौरव अजूनपर्यंत आला नाही.
भाई, बाहेरच आहे, कुर्ता बिर्ता मागवलाय
मी कुर्ता बिर्ता घातलाय.
पारस काय कुर्ता बिर्ता
मध्ये.
शिरकरनी जरा डाव दिलेला त्याला, बोलला की गणपती नंतर जायचंय पोरींना भेटायला, म्हणून कुर्ता घालला.
घाल. शिरकर बघा काय काय घेऊन आलाय. हे काय फटाके?
कोको.
शिरकर ते फॉर्मचा आणायचं ना, म्हणजे झालं मारा माऱ्या. लास्ट टाइम काय असंच झालेलं, मी फोमचा आणलेलं आणि ह्याची आणि विनीतची त्याच्यामध्ये लफडी, एकमेकांवर उडवतात.
मोरया.
त्या विनीतला ह्यांनी रंगवून टाकला चेहऱ्यावरती.
त्या माणसाला फटाके फोडायचे म्हणून माझ्या बाजूला कसा हातबीत टाकून उभा आहे बघा. बघा, फटाक्याचा भिकारी आहे हा.
तेच ठीक आहे रे, बाकी शिरकरने काय घातलंय पायात?
शिरकरच्या पायात मध्ये माती आहे.
ए कावबॉय वाटतो तो,
अंबुजा सिमेंट.
तो अरे त्याला कामाला जायना, त्याला कामाला जायचं, मग नंतर
माताडी कामदार.
अरे ते हे तर भेटला नाही ना, मग काय घालेल.
इटा उचलायला, इटा उचलायला जायचे डोक्यावर त्याला.
मी कशासाठी आलो? मी विदाऊट चप्पल येणार होतो, मी याच्यासाठी आलो.
विदाऊट चप्पल यायचं.
शिरकर बोलला भाई गणपती पार्सल करतो घरी, नंतर जातो भाई डायरेक्ट कामाला, माताडी कामदार.
रुटीन.
ही आहे शिरकरची मूर्ती.
Ganpati Bappa
Morya
Ganpati Bappa रे बाप्पा बाप्पा
Morya मोरया मोरया
रे उंदीर मामा की.
जय. आम्ही आता फटाके लावतो इथे. सौरव पण आलाय बघा, पाटून पाटून दाढी बिडी करून आलाय. फायनली बाप्पा बसलेत घरी आणि शिरकरने डेकोरेशन एकट्याने केलं इतका छान पैकी. भाई कसं केलं तू?
खूप मेहनत लागली रे.
शिरकरच्या बहिणीचं पण कॉन्ट्रीब्युशन.
हा, शिरकरच्या घरी जाऊन कॉन्टॅक्ट, पप्पांचा पण आहे, पप्पा आणि मम्मीचा पण आहे, सगळ्यांचंच आहे.
हा दिवाळी म्हणजे सगळ्यांचंच आहे इंटो,
पण जास्त शिरकर ओमचा.
बट हे डेकोरेशन वगैरे हे सगळं थोडा डिफिकल्ट होतं.
पण छानपैकी केलंय बघा स्वामी समर्थांचं पाठी. आणि बाप्पा आता फायनली बसलेत आपल्या इथे. आम्ही सगळे आता बघा चिवडा खातोय सगळे लाईनीत. सौरव आहे, उठ ना जरा, बसू दे ना पारसला.
नाही भाई, मी ठीक आहे.
कधीपासून उभा आहे विचार, तुला बघतोय असा.
त्याला कमी करायचं म्हणून त्याला बोललो उभा राहा.
काय पण कमी करायचं, उभा राहायला कमी होतं, काय पण बोलतो यार.
काय पण नाही, काय पण असं उभा राहा जरा, दम काढ. पण काय पण बोलू, पारस राहावंच वाटतं. किती करायचं? 2000.
3500,
हो काय 3500?
1200 रुपये.
1200 जरी वाटतंय काय? अबा आमचा 500 रुपयाचा बघ काल घेऊन आलो.
काही वस्त्रमायचं आहे, वस्त्रमय ऐकलंय का ब्रँड?
सूट नाही करत आहे.
तुला दिलं नाही अजून ते, तुला देतील तर कोलॅबोरेशन.
चल भाई स्वस्त घालून पण मस्त दिसत.
पण हे शिरकर
आता आरतीला घेऊ.
दादा, मी केलेली मूर्ती बघ.
तर आयुष मला ना कालपासून बोलत होता की मी केलेली मूर्ती दाखव, ब्लॉगमध्ये दाखव. तर आता फायनली मी दाखवतोय. हे बघा, आपल्या घरी जे बाप्पा आहेत ना त्याला आयुषने चांगल्यापैकी पेंट केलं आहे. आयुष हे सगळे डायमंड वर्क करतो, तर त्यांनी बघा केलं छानपैकी इतकं सजवली आहे मूर्तीला. बस खुश. मित्रांनो तर आम्ही सगळे आता रेडी झालोय. मम्मी मस्त साडी वगैरे घालून रेडी झाली आहे, आयुष पण रेडी झालाय. आणि आता आपल्याला जायचं आहे ऐरोलीला मावशीच्या घरी. तिथे गणपती बाप्पा बसतात ना आपले 1.5 दिवसाचे, तर आता आपण तिथे जाणार आहोत. तर आता डायरेक्ट आपण निघूया आणि ऐरोलीला जाऊया. गाईज आपली कॅब आली आता. चल आतमध्ये घे साडी, आतमध्ये घे.
बाहेर येईल आता. काही सर, आता आम्ही निघालो ऐरोलीला जायला आणि असं झालंय की आम्ही कॅब केली, कारण की ट्रेनने आता ऑप्शन नाही जायला. ट्रेनमध्ये आम्हाला एकतर गर्दी भेटणार, एकतर मम्मी इतका चांगल्यापैकी रेडी झाली आहे, परत ते दिगदागवाला ट्रॅव्हलिंग नको, चांगल्यापैकी जाऊ मस्त आणि दर्शन करू आपण बाप्पाचे. आणि आज आम्ही तिथे स्टे करणार आहे ॲक्च्युली, आणि आज नाईट मारणार आहे, तर मजा येणार आहे. नानी, मावशी, स्वाती मावशी, मामा सगळे असणार आहेत, तर आपण खूप मजा करू आज तिथे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट आणि ऐरोलीला. मम्मी आपल्याला सामान पण घ्यायचं ना रस्त्यात, नारळ वगैरे पण आपल्याला घ्यायचं आहे, तर आपण तिथे उतरू आणि नंतर बाकी काही मिठाई वगैरे सगळं घेऊ, नंतर जाऊ आपण.
हा, तिथे थांबव.
आपण फायनली इथे पोहोचलोय ऐरोलीला मावशीच्या इथे. ॲक्च्युली आता घरी नाही गेलो आम्ही, इथे काहीतरी सामान घ्यायचं म्हणून थांबलोय. आणि इथे हाराचे रेट इतके जास्त आहेत, काय बोलतो तुम्हाला. बघा हा जो हार आहे हा कितीला आहे गेस करा, 200ला, आणि हा 300, I mean 250. इतके महाग झालेत फुलं.
भाई मी
आपण कुठला घेतला? अबा आम्ही हा घेतला इज्जतमध्ये.
भाई, माझी एक मूर्तीचा रेट येतो. मी एक डायमंड मूर्ती करतो ना, त्या
50 वाला.
हा
50 वाला घेतला.
मूर्तीचा रेट आहे तेवढा.
आपण सगळं सामान घेतलंय, मोदक, अगरबत्ती, हार. आणि मम्मी मला काय बोलते बघा, ओलाने आले आणि आता बोलते की जास्त खर्च केला हे ते. हा मम्मी मला बोलते की हे सगळं तुम्ही फिरवलं पाहिजे.
बरोबर आहे.
फिरवू ना भाई, बस काय लेतो ना मी.
बता जरा बल्लू. पोहोचलोय मित्रांनो आपण फायनली. आणि ते मस्त सजवलंय. हे मी आणायचो ना पार्सल द्यायचो ना मावशीला, हे ते सगळं आहे ना. मावशी how are you? आणि अरे बापरे फुल सजून वगैरे आलेत. आम्ही आता तयारी करू. स्वाती मावशी वर, मावशी पण बघा बापरे गुलाबी साडी आणि आली लाल लाल.
मम्मा आली.
मम्मी पण आली, खाली आहे. ए आवी झिंकी चिका हाय.
Hello guys, how are you?
आता किती खुश होणार बघा. आम्ही आता वरती आलो कारण की खाली काही गेस्ट आले होते. आता आपण रेडी होऊया, बॅग वगैरे सगळं ठेवूया इथे माळ्यावरती. तर बरं वाटतं आता जरा पोहोचले आम्ही फायनली. आता जाऊया जरा बेडरूम मध्ये. बेडरूम बघा किती मॅच झालाय. मावशी काय तयारी करते? हा मावशी
तयारी करते मी.
तुम्ही आता रेडी झालेत का लवकर?
हो, आज टाइम अरे दुसरे जण पण येणार आहेत ना, गेस्ट लोक येणार आहेत.
अच्छा मग मी पण आता तयार हो मावशी.
हा, तुम्ही पण सगळे तयार, आताच तयारी व्हा. काय सदरा वगैरे आणलं की नाही दोघांनी?
ऑब्विसली आणणारच.
बहिणी लोक भेटलेत. अरे दोघांचं पिंक पिंक झालंय, मम्मीचं लाईट पिंक झालंय, स्वाती मावशीचं डार्क पिंक. आम्ही चालले आता खाली. बापरे किती रडतोय. याने काय केलं बघा आता, भिंती पण रंगून टाकलं इकडच्या. हे सगळे आता भिंती चांगल्या होत्या आणि सगळ्यांवरती यांनी पेंट करून टाकलं. मामा बोलला की सकाळपासून काहीच नव्हतं वॉलवरती पेंट, ह्यांनी जस्ट आता केलं. मामाच्या पायावरती पण त्यांनी पेंट करून टाकलं, त्यांनी वेअर केलं त्याच्यावरती. आणि गाईज आता आपण रेडी व्हायला घेऊया, कारण की बाहेरून आलो ना आपण, फ्रेश वगैरे होऊया, मस्त चेंज वगैरे करूया. सगळे इथे रेडीच आहे ऑलरेडी, तर आता मजा येणार आहे. रेडी होऊया आणि बाप्पाचे दर्शन करूया. जावी आणि आयुष पण रेडी झालाय. मी पण आता कुर्ता वगैरे घातला आणि रेडी झालोय. अंडरवर्ल्ड में जिगरा तेरे यार दा. मावशी वगैरे सगळे काय करतायत, साड्यात बघतात अजून लोक. हा मावशी अशी काय बघते?
कारण आम्ही ना दुसऱ्यांना फोडणीचा भात देत नव्हतो ना करून, त्याच्यामुळे आम्हाला आमचं काम करायला भेटलं नाही, कारण आम्ही देवाचं करत होतो. आता जर तुझ्यासारखे जर कोणी आम्हाला पण अशी लिपस्टिक लावायला येईल तर आम्ही पण फ्री होऊ. आपल्या नवऱ्याने पण नाही
भाई हे लोक रोज करतात लास्ट व्लॉगमुळे. गाईस तर आता आपण बाप्पाचे फायनली दर्शन करूया. छानपैकी मूर्ती सजवली आहे इथे आणि मूर्ती एक नंबर वाटते, व्हाईट आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन. आणि तुम्ही हा गाईस सिनेमॅटिक एन्जॉय करा आणि आपण दर्शन पण आता करून घेऊया.
आणि थीम ठेवली आम्ही केळ्यांची पानांचा.
अशी एवढं उड्या मारून जाण्याची गरज काय?
Because आज मी नऊवारी नेसली आहे ना, सो that's why मी थोडीशी मुरटते. कारण सर्वेश, जेव्हा मी नीट असते, नीट सजते, तेव्हा कधीच माझा फोटो व्हिडिओ काढत नाही. मी जेव्हा मॅक्सीवरती फिरेल ना तेव्हा तो व्हिडिओ काढतो.
अरे हा तेव्हा काढायचं. पण मावशी छान दिसते. मामा पण बघा, मामा बघा.
घे घे, गरीब को भी लो, आ जाओ.
आयुष को भी
ए, आणि आणि आवी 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 कसा दिसतोय?
त्याला नको.
आवी आवी बाय पुष्पा दिसते. आता आपल्याला आहे ना आरतीला घ्यायचंय आणि मम्मी पण माझी रेडी होते आणि
आरतीला घ्यायचंय ना, आरतीला नाही घेत आम्ही. Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की सुख करता दुःख हरता.
आवीला द्या पहिला आशीर्वाद. शांत हो बाबा तू, मी पण घेतो.
पानं बघा पहिली.
छानपैकी आम्ही आरती केली. आता मम्मी दर्शन घेते बाप्पाचं. मम्मी रेडी होत होती ना मगाशी, आता आरतीनंतर डायरेक्ट दर्शन करते आणि आयुष पण करते मम्मीसोबत दर्शन. आम्ही आहे ना गाईस केळी आणायला विसरलो. हा मम्मी, आपण बाकी सगळं घेतलं ना, केळी विसरलो.
उद्या देऊया.
हो.
दाखव दाखव मम्मीचं तोंड केळी विसरली.
मावशी हसते तिथून. <laughs> केळी विसरली.
सगळंच सांगायला पाहिजे काय गाईतलं तुझा.
मग काय बरोबर आहे का? All real. आवीला बघा कसा ऍपल खातोय. काय रे मामा, पाय वर का?
अरे कोण कचरा काढतोय?
सर्वेश
सर्वेश खेडेकर.
जेवायचं ना आता.
वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
कोपऱ्यात कोपऱ्यात राहिलंय कोपऱ्यात.
हे आम्ही दुसऱ्यांच्या घरात करण्याव्यतिरिक्त स्वतःच्या घरातही कधी कधी करतो.
फोडणीचा भात एवढा महाग पडेल त्यांना कळत नव्हतं, माहिती नव्हतं.
गाईस तुम्ही पण करा.
फोडणीचा भात तर पोहे होते की <laughs> भात होता ते आता समजणार आहे आम्हाला.
खूपच महाग पडलाय.
फोडणीचे भात आता झाले, आता तुला फोडण्या लागणार आहेत.
त्याच्यामध्ये मी डबल काम करते.
मी पण त्यातून
आता ह्याच्या पुढे सर्वेशनी शपथ खाल्ली
की
फोडणीचा भात बनवणार.
काम करणार.
वा
घरातली कामं हा काढणार. वा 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 वा. अरे किती गुणी रे बाळ आमचं, गुणी बाळ.
ए सुमित, पण सर्वेश लिपस्टिक लावायची मला पण.
गाईज आपण आता जेवण घेऊया.
अविची घे.
सगळे आता जेवायला बसलेत. आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता हे बायका लोकांचं गवळ डान्स चालू झालाय. आम्ही इथे हे बघा सगळे आता एन्जॉय करतात. कॉपीराईट म्हणून मी गाणं कमी ठेवलंय, तिथे दुसरा म्युझिक मी लावेल आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
पप्पा बघा ना मध्ये.
फायनली डान्स वगैरे सगळं कंप्लीट झालं आणि आम्ही जास्त व्हिडिओज घेऊ नाही शकलो, त्यासाठी सॉरी. ॲक्च्युली मामाचा फोनचा स्टोरेज फुल झाला आणि माझा फोनचा स्टोरेज फुल झाला. तुम्ही मान आता आम्ही गाईज बॉईजचे जरा फोटो काढू आणि त्यानंतर गाईज आपण हाऊजी खेळणार आहोत, तर अजून मजा येणार आहे. तर ब्लॉग इथे एंड नाही होत, तर आता आपण लवकरच फोटो काढून चेंज करू आणि लगेच खेळू हाऊजी. येस, हसते लोक, बघितलं का? हे लोकांना वाटतं व्हिडिओ पण झाली काय. चड्डीवर बसले आता, मस्त बरं वाटतंय. सगळ्यांनी चेंज केलं आणि आता हाऊजी खेळायचा प्लॅन आहे आमचं. आता गेम स्टार्ट होईल गाईस आणि ही आहे माझी चिठ्ठी, हे बघा. आणि 10,000 रुपयाचा आमचा गेम आहे सगळ्यांचा. मामा कसा गेम असणार आहे?
जल्दी 10, जल्दी 10, 3 लाईन, 10 10 आणि फुल हाऊस ही 20 रुपये.
ओके ए थांब, आम्ही स्टार्ट नाही केलं.
73.
मम्मी गाईज बघा हे करते, सगळे कवड्या आता अशी लावणार आहे आणि बाकी आम्ही सगळे गेम खेळणार आहेत. आयुषचे पहिला झाले, जल्दी 10 झाले. मधली लाईन झाली मावशीची ही वाली, मामाची खालची लाईन पण झाली आहे, नानाची वरची लाईन झाली ही वाली. भाई मला अजूनपर्यंत एक पण नाही लागलाय. माझी आणि मावशीचं एक पण नाही लागलं नंबर, बाकी सगळ्यांचं लागलंय.
हाँ, ये तो गरीब है.
आणि आता लास्ट फक्त फुल हाऊजी राहिलंय, ते पण बघू लागतंय की ना, नशिबात आहे की नाही. आता कॉफी आली आहे, नानीने कॉफी दिली मस्त. आणि आता लास्टला काय आलंय, मामा आणि स्वाती मावशीला दोघांना एकसाथ फुल हाऊजी लागली आहे. आम्हाला तर काहीच नाही लागलंय. पण जिंकणार कोण?
एक गरीब, एक गरीब, ऑफकोर्स
दोघांना अर्धे अर्धे भेटणार.
ए,
पाच पाच पाच.
we share the money. पाच ना, 10 10.
अच्छा, दोघांना 10 10 भेटणार.
आम्हाला गाणं लागलो.
मावशी आणि मला काय नाही लागले यार, बिचारे आपण. हे लोकांनी खाल्ले पैसे.
चलो पैसे.
मित्रांनो फायनली मी जिंकलोय आणि मला 4 कॉर्नर लागलेत आणि त्यानंतर आपल्याला फुल हाऊजी लागली आहे.
68, 68, 90.
एक गेम जिंकलोय मी,
चल गरीब, दूर हो जा मेरी नजरों से.
बरोबर आहे ना?
चल भाग,
जीत गया. <laughs> दो चिट्टी में जीत गया. मामा का तो 3-3 नहीं 4-4 होते मामाचे.
चल भाग गरीब.
चला गुड नाईट एव्हरीवन, वरती झोपतो आम्ही. तर फायनली आता हा व्लॉग मी एंड करतो. रात्रीचे आता 2 वाजतायत आणि आता आम्ही झोपायला घेतोय. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा अँड चॅनलवर नवीन आहेत तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye guys. आपले बाप्पा आज दर नाही थांब.